ॐ गं गणपतये नमो नमः.
अकारा उकारा मकारा मिळोनी, अकारा उकारा मकारा मिळोनी, परब्रह्म ओंकार आले भगोनी. तया मस्तकी शून्य ते तूच होशी, नमस्कार साष्टांग मयुरेश्वरासी. हरिओम. आदरणीय गुरुजन आणि सन्माननीय व्यासपीठ आणि श्रेष्ठ योगी विद्वज्जन, आपणा सर्वांना विनम्र अभिवादन. योग समन्वय समितीच्या दिवाळी योग वर्गामध्ये ज्ञानरूपी फराळाची देवाणघेवाण करत आपण घराघरातून योगशास्त्राची पुनर्स्थापना करणार आहोत. आणि फराळ म्हटलं मग तो कुठलाही असो, खादाड असे माझी भूक, चतकोराने मला न सुख. आणि म्हणून मी तुम्हालाच अनेक प्रश्न विचारणार आहे, तुमच्याकडूनच सगळं गोळा करणार आहे. फक्त वेळेअभावी एक नम्र विनंती की प्रत्येकाने नवीन मुद्दा द्यावा, इतरांचा रिपीट करू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं उत्तर एखाद दुसऱ्या वाक्यात किंवा शब्दात सांगावं. ठीक. तर पहिला प्रश्न आहे की ओंकार, आता आपला विषय आहे उपचारात्मक ओंकार अ उ म, राईट. तर पहिला प्रश्न आहे की ओंकार कोणकोणत्या व्याधींमध्ये उपयुक्त आहे? हां ताई, काय? हृदयरोगामध्ये, ओके, ठीक.
मानसिक विकार,
मानसिक विकारांमध्ये, थायरॉइडमध्ये,
थायरॉइड, उच्चार, शब्दोच्चार,
शब्दोच्चारामध्ये, राईट. अजून मानसिक सरांनी सांगितलं, हां ठीक आहे.
मानसिक.
त्याच्याने श्वासावर कंट्रोल करतो. श्वास जेव्हा घेतो
निद्रारोग,
सग
श्वासावर नियंत्रण, ओके गुड.
नि निद्रारोग.
निद्रारोग, हां.
ध्यान,
ध्यान, ध्यानासाठी सुद्धा उठू नका, तुम्ही सगळे ज्येष्ठ मंडळी आहात, मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, आपण बसूनच उत्तरं द्यावीत. तर अजून कोणाला काही म्हणायचंय?
सगळ्या सगळ्याच आजारांवर.
सर्वांग, अर्थात. <laughs> तुम्हाला काही म्हणायचंय जीवन काका?
म्हणजे अशा
कोणत्या रोगाचं पर्टिक्युलर नाव सांगता येत आणि ते सर्वांवर.
राईट, अगदी अगदी बरोबर आहे की सर्वच रोगांवर ओंकार हा उपयुक्त असा उपचार आहे. ठीक. आता दुसरा प्रश्न आहे की ओंकारामुळे कोणत्या रोगांमध्ये त्वरित परिणाम मिळतात किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये? रोगच असला पाहिजे असं काही नाही.
Mental stress,
stress, ताणतणाव. दुसरं
B P,
B P, उच्च रक्तदाब. नंतर
Abnormal heartbeats. Abnormal
Abnormal heartbeats, right,
Blood circulation चांगलं होतं.
blood circulation चांगलं होतं लगेचच, अजून एनर्जी येते. पण कुठल्या परिस्थितीमध्ये? हा तेच म्हणजे मग तुम्हाला उलट सांगायचे उत्तर आहे की थकवा आला असता ओंकार उपयुक्त आहे, क्रोध आला असता ओंकार उपयुक्त आहे. नंतर ता हा टेन्शन तर ते ताणतणाव तेव्हाच क्रोध येतो.
stress, tension असतं, मानसिक तणाव, मानसिक तणाव.
हो ते झालं. मी तेच म्हटलं की मुद्दा तुम्ही पुन्हा पुन्हा तोच सांगू नका. लिस्निंग स्किल आपल्याला त्याच्यातनं आपल्याला ती सजगता निर्माण करायची. ठीक आहे. तर ओंकार इवन तुमचा घसा बसलेला असेल तेव्हाही खूप उपयुक्त आहे. दहाव्या अकराव्या ओंकारालाच तुमचा घसा मोकळा झाल्याची तुम्हाला जाणीव होते. ठीक. नंतर मधुमेहासाठी सुद्धा लगेचच परिणाम दिसतो. ठीक आहे. आणि एकदा तर प्रेग्नन्सीमध्ये एका बाईच्या बाळाचे ठोके ऐकू येत नव्हते, तर ती परेशान झाली होती. पण जेव्हा तिने ओंकार लावला तिथे, तर तेव्हा थोड्याच वेळात त्यांना ते ठोके ऐकायला यायला लागले. किती सुंदर. आता आपला तिसरा प्रश्न आहे की आधी आणि व्याधी बऱ्या होण्यासाठी ओंकार कशा प्रकारे काम करतो? आधी म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की मानसिक व्याधी आणि व्याधी म्हणजे शारीरिक. तर या बऱ्या करण्यासाठी कोणाला उत्तर द्यायचे?
vibration technique. Vibration.
Vibration technique, right right. तर ओंकार हा एक ध्वनी आहे आणि ज्या प्रकारे आपण एखाद्याला उठवतो ना, झोपेतून जागा करताना थापटतो ना, अरे उठणं उठणं, तर त्याच प्रकारे ओंकाराची जी स्पंदनं आहेत ती आपल्यातील सगळ्या सुप्त पेशींना जागृत करत असतात, राईट. तर हा ओंकार आपला हार्मोनल बॅलन्ससुद्धा साधतो. आणि मग अनेक पद्धती आहेत ओंकार म्हणण्याच्या, परंतु कमीत कमी वेळात अधिकाधिक परिणाम जर साधायचा असेल तर पाच सेकंदात साधारण पूरक करायचा दीर्घ संथ आणि समगतीने, आणि दहा सेकंदात ओंकार म्हणायचा. ही पद्धत वैज्ञानिकदृष्ट्या देखील सर्वोत्कृष्ट ठरते.
तर त्याच्यामध्ये आपण काय करतो, पूरक घेतला पाच सेकंदाचा की त्याच्यानंतर अ उ म ही आपण दहा सेकंदात आपण त्यांना विभागलं आहे. अ साधारण दोन सेकंद, उ तीन सेकंद आणि म पाच सेकंद. तर अ म्हणताना आपले ओठ विलग होतात चार एम एम साधारण, उ म्हणताना ओठांचे गोल होतात ओठ, आणि म म्हणताना ओठ हल अलगद मिटतात, राईट. तर आपण हे करून पाहणार आहोत. आणि जसं तुम्ही म्हणालात आत्ता की ओंकाराने श्वासावर हे होतं, नियंत्रण येतं, आणि तर याच्यात दीर्घ श्वसनाचा अभ्यासही आपोआप घडतो, कारण आपण पूरक पाच सेकंदाचा आणि ओंकार म्हणताना आपोआप जो रेचक घडतो तो दहा सेकंदाचा आहे. तर दीर्घ एरवीच्या श्वसनामध्ये आपण साधारण तीनशे सी सी हवा आतमध्ये घेतो, परंतु दीर्घ श्वसनात मात्र तीन हजार सी सी हवा आतमध्ये घेतो, है ना. तर त्याच्यामुळं हे जबरदस्त काम करतं. तर आपण सगळे करून पाहणार आहोत. पाठीचा कणा ताठ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले, संपूर्ण शरीर शिथिल, लक्ष श्वासावर केंद्रित, संथ श्वसन. आपण तीन ओंकार म्हणून पाहणार आहोत. प्रत्येक ओंकारापूर्वी खोलवर संथ आणि समगतीने पूरक करायचा आहे पाच सेकंदाचा. आणि माझा मकार संपत आला की तुम्ही सुरू करा. कंपनांवर लक्ष केंद्रित करायचं ओंकाराच्या वेळेस. हरिओम. सावकाश डोळे उघडून घ्या. त्या नादातनं बाहेर यावंसं वाटत नव्हतं जेव्हा तुम्ही सगळे म्हणत होतात, तर मला कंटिन्यू करावं असं वाटत होतं, पण वेळेअभावी आपण जातोय. तर पुढचा प्रश्न आहे की ओंकाराने आपलं व्यक्तिमत्व संतुलित करता येतं का, असेल तर कसं?
हो.
तर राग आला असेल तर ओंकाराच्या जपाने राग क्रोधावरती.
हां, क्रोधावरती नियंत्रण, तर आपला स्वभाव बदलता येतो, राईट.
ओंकार केल्यामुळे मन शांत झाल्यामुळे पुढचा सकारात्मक विचार करायला चांगला आहे.
अजून ओंकारामुळे सकारात्मक विचार, राईट.
नकारात्मक गोष्टी जाऊन सकारात्मक.
नकारात्मक गोष्टी जाऊन सकारात्मक येतात, राईट.
सकारात्मक.
आत्मविश्वास वाढ आत्मविश्वास वाढतो.
एकाग्रता वाढते, आत्मविश्वास, हां, राईट, आत्मविश्वास. म्हणजे थोडक्यात काय तर आपलं जे व्यक्तिमत्व आहे ते दोन प्रकारचं, एक बाह्य आणि एक आंतरिक, राईट. तर बाह्य म्हणजे तर आपलं शरीर शुद्धी झाल्यामुळे आपलं संपूर्ण शरीर सबल होतं आणि आंतरिक शुद्धी, मन स्वच्छ होतं आपलं, राईट, षड्रिपूंपासून मुक्त होतं. आणि दुसरं म्हणजे आणखीन दोन गोष्टी आंतरिक म्हणजे स्वभावाच्या, एक बहिर्मुखी आणि एक अंतर्मुखी, राईट. तर बहिर्मुखी स्वभाव असणाऱ्यांनी जर मकारावर भर दिला तर काय होईल की ते अंतर्मुख व्हायला लागतील, थोडे बॅलन्स साधला जाईल. आणि अंतर्मुखी लोकांनी अकार उकारावर भर द्यावा, ठीक, म्हणजे त्यांच्या जीवनातही संतुलन साधल्या जाईल. तर आपण पुनश्च आपण हे करून पाहणार आहोत. आत्ता तुम्हाला ओंकार म्हटल्यावर कुठं कंपनं जाणवली? अ म्हणताना,
बेंबी बेंबी
हां, राईट राईट. तर अ म्हणताना नाभीपाशी, उ म्हणताना हां हृदयापाशी, कंठात, आणि म म्हणताना मेंदूमध्ये, राईट. पण अ म्हणताना आपण साधारण दोनच सेकंद म्हणतोय, तो वेळ इतका झटकन संपतो की ते लक्षात पण येत नाही. तर म्हणून आपण पुनश्च करताना आता तीन आकाराचे, तीन उकाराचे आणि तीन मकाराचे असे ओंकार म्हणणार आहोत, ठीक. पुनश्च एक वार पाठीचा कणा ताठ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले, संपूर्ण शरीर शिथिल, लक्ष श्वासावर केंद्रित, संथ श्वसन.
हरिओम. सावकाश डोळे उघडून घ्या. आपला पुढचा प्रश्न आहे की कोरोना दरम्यान ओंकाराचं काय महत्त्व आहे? मुद्दे रिपीट होणार नाही अशा आपण बघूयात.
मानसिक ताण कमीच झाला त्याच्यामुळे त्यांना ऑक्सिजनचं भरपूर.
हां, मानसिक ताण, ऑक्सिजन मिळतो भरपूर. हां, ऑक्सिजन मिळतो त्यांनी सांगितलं. अजून?
मनोबल वाढतं.
मनोबल वाढतं, राईट. भीतीनेच काही लोकांना त्रास झाला होता. काय म्हणाला? हां, फुफ्फुसं ॲक्टिव्ह होतात, क्षमता वाढते फुफ्फुसांची. अजून?
इम्युनिटी वाढते.
इम्युनिटी वाढते,
आणि देव आहे असं वाटतं आपल्याला, कॉन्फिडन्स वाटतो.
आत्मविश्वास वाढतो. कोण आहे वाटतं? देव आहे आहे.
देव काहीतरी शक्ती आहे वेगळी.
अच्छा, राईट राईट बरं,
देव म्हणजे एक शक्ती.
आणि एक एकत्रित हे केल्यामुळं
तर सेल्समध्ये चेंज होतो जी.
एकत्रितपणे सर्वांनी ओंकाराचा उच्चार केल्यामुळे जे म्हणजे एका एकात्मतेची शक शक्ती मिळते.
एकात्मतेची शक्ती म्हणजे आपण एकटे जपणा एकटेपणा आला होता कोरोना दरम्यान, राईट राईट, तो दूर होतो, बरोबर.
एकटेपणा, कारण कोरोनामध्ये एकटेपणा जो जाणवत होता तो दूर होतो.
तर आपण बघितलं असेल कोरोना दरम्यान एक नॅसल स्प्रे आला होता, नायट्रिक ऑक्साईड असलेला, ठीक.
तर हे नायट्रिक ऑक्साईड जे आहे ते खरं तर आपला ओंकार म्हणताना आपोआप आपल्या नासापथामध्ये निर्माण होतं. जी जी स्पंदनं आहेत, भ्रामरीसारखी जी क्रिया होते, तर त्याच्यामुळे या नासापथामध्ये ते सिक्रेट होतं, तयार होतं. तर त्याच्यामुळे त्या जंतूंना नासापथामध्येच प्रतिबंध होतो आणि आपला ओंकारामुळे आपण कोरोनापासून दूर राहू शकतो. आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणालातच. ठीक. पुढचा प्रश्न की ओंकाराने मला किती वेळ माझं मला सांगा.
यावेळी मॅडम तुम्ही किती घ्या.
<laughs> संपत आली.
माणसे आहे ना
ठीक आहे. ओंकार शिकवताना आपण काय काळजी घ्यायची?
ओंकार शिकवताना अ, उ आणि म अशा पद्धतीने त्यांना उच्चार करायचे.
हां
अ चा उच्चार नाभीतून, म चा उच्चार हृदयात, उ चा उच्चार हृदयातून आणि म चा मकार आहे तो मस्तकात घुमला पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित अशा पद्धतीने तो शिकवतो.
हां, म्हणजे कंपनं व्यवस्थित जाणवली पाहिजे. ठीक ठीक, ओके. आता हा उपचारात्मक ओंकार आहे हे लक्षात ठेवा. हां,
अ उ म आणि काही ठिकाणी नुसतं ओ आणि म पण म्हणतात, मग ते चुकीचं आहे का?
नाही, अनेक पद्धती आहेत, पण अधिक आपल्याला जर परिणाम साधायचा असेल तर अ उ म ही पद्धत वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा अधिक सफल ठरलेली आहे. ठीक आहे.
अ उ च
महिलांनी म जास्त म्हणायचं आहे बरोबर.
इथे योगामध्ये महिला आणि हे पुरुष असं हे करत नाहीत, तर हो, सायंटिफिकली सगळ्यांनीच म्हणायचं.
प्रमाणशीर असावं. अ उ म च प्रमाण.
अच्छा, अ उ म च. पण आपण जसं म्हटलं की बहिर्मुखी आणि अंतर्मुखी, तर त्यांच्यासाठी हे बदलू शकतं, है की नाही?
बदलू.
ठीक. तर ओंकारामध्ये यासाठी आपल्याला हे पाहावं लागेल की ओंकारामध्ये कुठल्या कुठल्या क्रिया येतात. पहिली पूरक, पूर्ण पूरक झाला पाहिजे, राईट. नंतर दुसरं रेचक, तर हे दोन्ही संथ आणि समगतीने झालं पाहिजे आणि दीर्घ, राईट. आता अनेक विकार असे आहेत जेव्हा आपण उपचारात्मक ओंकार घेतोय तर तेव्हा काहींना असं धाप लागल्यासारखी होते, कोणाला असं स्नायू थकतात, ठीक आहे. तर ओंकार जर म्हणताना आपण श्वास जो घेतोय तर तेव्हा जर जोर लावला ना तर अक्षरशः बरगड्या दुखतात. आणि प्रत्येक श्वासानंतर जर ओंकार म्हणायचा असेल तर बऱ्याच जणांना थकवा येतो. तर यासाठी आपण काय केलं पाहिजे की यथाशक्ती उपासना केली पाहिजे अर्थात, आणि प्रत्येक श्वासानंतर ओंकार म्हटलाच पाहिजे असा अट्टहास नको. मध्ये काही वेळ नुसतं संथ श्वसन करा, नैसर्गिक श्वसन, राईट. दुसरी गोष्ट म्हणजे कधी कधी आवंढा गिळला जातो ओंकार म्हटल्यानंतर, तर याचा अर्थ तुम्ही जेवढा श्वास घेतलाय त्याच्यापेक्षा जास्त ओंकार लांबवला, म्हणजे क्षमतेपेक्षा जास्त ओंकार लांबवला. तर तुमची जशी क्षमता असेल तसं करा. आणि कधी कधी श्वास घ्यायचाच विसरून जातात दोन ओंकाराच्या मध्ये, मग जांभया येतात. तर म्हणून मग ते पण आपण आठवण ठेवायची समोरच्याला सांगताना. ठीक आहे. तर अशा प्रकारे ओंकार आपल्याला म्हणजे खूप काही आहे घेण्यासारखं. तर आपण कितीही माहिती असलं तरीसुद्धा त्याचा फायदा नाही जोपर्यंत ते आचरणात उतरत नाही. म्हणून आपण पुन्हा एक वार त्रिवार ओंकार म्हणून इथे शांतीपाठाने ही कार्यशाळा संपन्न करू माझी ओंकाराची. कृपया पाठीचा कणा ताठ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले, संपूर्ण शरीर शिथिल, संथ श्वसन. त्रिवार शांतिपाठ सोबतच म्हणू. ओम शांती शांती शांती.
ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती.
काही क्षण शांतता अनुभवण्याचा प्रयत्न. आपल्या गुरूंचं किंवा कुलदैवतेचं नामस्मरण करायचंय. सावकाश दोन्ही हातांच्या तळव्यांमध्ये डोळे उघडून घ्यायचे. हात खाली घेताना बोटं फाकवत, बोटं खाली घेत म्हणजे हात खाली घेत प्रकाशाची जाणीव करून घ्यायची. हरि ओम. धन्यवाद.